हाय, मी अपेक्षा. तर इकडे मी ना साड्यांना फॉल लावत होते आणि आता थोडासा स्लॅक सीझन आहे, त्याच्यामुळे ना आम्ही ब्लाऊजचे याचेच कामं चालू आहे, साडी पिको फॉल आणि ते. आणि मला आहे ना हेअरविषयी खूप कमेंट आहे की मेहंदी कोणती चांगली किंवा हेअर कलर, मम्मी केसांना कोणता कलर लावते. तर मम्मी ना पंचवटीचा हेअर कलर आहे तो लावते, म्हणजे आम्ही कस्टमरला पण तोच लावतो. तर बरगंडी सेड असतो त्याचा, तर मम्मी तो लावते आणि सारे सेड आहे त्याच्यामध्ये. तर बरगंडी, ब्राऊन, रेड, म्हणजे जो आपल्याला पाहिजे तो सेड भेटतो त्या हेअर कलरमध्ये. आता आहे ना दोन वाजले आणि आज मी फक्त एकाच साडीला आहे ना फॉल लावून हात शिलाई केली आहे. मम्मीनी एक ब्लाऊज शिवला आहे. मी कचरताईंकडे होते, कचरताईंची कटिंग चालू होती, मी बसलेत कचरताईंका, मला लय बोर होत होतं. आता आहे ना आम्ही चाललो आहे महाप्रसादाला गणपती बाप्पांचा प्र हां
महाप्रसाद नाही फक्त प्रसाद आहे फक्त, सत्यनारायणची पूजा आहे आपल्या.
हा का. तर इकडं कांबळे वहिनी राहते ना, तर त्यांनी बोलवलं आहे आम्हाला. तर मॅडम आहे शेजारच्या, तर आम्ही चाललो आहे आता. जेवण करून इकडं आले कांबळे वहिनींच्या घरी.
मग तुम्ही ते सामान
ओ वहिनी, चहा पाणी काही? पाहुणचार
नको नको बाई, जेवण केले आम्ही मस्त. कढी खाल्ली, कढी लाप
पाहुणचार पाहुण्यांचा.
कढी लापशी मस्त. का वहिनी, तू म्हणे सामान शिफ्ट करायचंय
इकडं शर्ट वाटू राहिले वाटतं.
मंडळाचे शर्ट
हा, तर आम्ही ना आता चाललोय मंजूरला मामाच्या घरी. तर आहे ना म्हणजे मंजूरचे ना ते मम्मीचा क्लासमेट आहे तो बाबू मामा, तर त्याचे पप्पा आहे ना एक्सपायर झाले आज. तर आहे ना मंजूरलाच आहे ना त्यांची अंत्यविधी. तर आहे ना मम्मीला जायचं आहे, मग आम्ही चाललो आहे. तर आम्ही ना मामाच्या इथं आजीजवळच थांबू, बाबा पण आहे घरी, मग आम्ही तिथंच थांबू. मम्मी मामा आणि ते जातीन तिकडं मग नदीवरती. मम्मी ना तिकडं डाळिंब फोडू राहिली.
सोलू राहिले असं पोड केंद्रामध्ये नव्हतं गेलो त्या दिवशी, तिथं वाटले प्रसाद तिघांचे तीन होते, पण हे पोरं त्यांना त्यांना हे खायचं येत नाही, खाई ना ते म्हणलं चल मी अक्काचं तरी घेऊन जाते.
दादा रेंजसाठी इकडं जाऊन बसलं. येते का रेंज? मला इथं बसून फायूजी,
पंचवीस एम बी डायरेक्ट एका सेकंदाला.
इथं बसून फायूजी आम्हाला.
तो म्हणतो रेंजच नव्हती म्हणून तो तिकडे गेलेला आहे.
नाही रे नाही ग- इथे राहतच नाही.
आमच्या लाई ए माय इकडं उडालं ना तोंड.
तोंड उडालं.
हम्म. मामा काय अजून येईना बाई अक्का घरी, चासलाच बसला तिथं.
अक्का मस्त मसाले भात बनव.
कडी करायची
नाही, मी नाही जेवणार.
कढी कर मग तू, मसाले भात करू एका याच्यात फिक्का करू, म्हणजे कढी सोबत खाता येईल. तुम्ही खाली चालले? नाही, मला वाटलं खाली चालले का.
मस्त.
दे मला,
तात्या बसायला तिकडे दादू.
दादू खायचंय का तुला? खातीच नाही बाई हे पोरं, काहीच खाती नाही अक्का, का बरं काय नो, यांना येडच नाही काही खायचं.
दे मला थोडं. असं आला वाटतं ते ते तो गठ्ठा
कोण आहे त्याच्याबरोबर?
कोण आहे?
पुरे
काय कोण आहे
एकटाचे कोण आहे?
तिथं खराब आहे.
खराब आहे बरं का तिथं.
पाहून काय
इतक्या तेच नाव घेतलं आणि लगेच आला.
टुंबक टुंबक.
तिथं असं पडलं असतं अगं ते.
चालत नाही.
मामा मामा बरोबर डाळी सोलेवाला. काय आणलं मामाने? आणलं ना. डिक्की उघडली लगेच समजलं.
त्याला माहित होतं आपण येईल मामा खाऊ आण.
अय्यो
अरे मम्मी मी माहेरी येईल ना त्याच्यामुळं.
ते काय मावा जय.
आणि बेळच नाही राहिला आपल्या दादा काल दोन तीन आणून
लाडका भाऊ पाय. ए मटकीची का रे?
हा, लय भारी. ते गोटेकडची लय भारी.
हम्म.
भाऊ कुठं भेटत रे?
मटकीची भेळ आहे, लय भारी लागती. काहीतरी आण ना ताटबीट.
काल कोणतरी सांगत होता. कांदा पण भाऊ त्याच्यात.
सोनी सोनी लगेच समजलं.
सगळं
काय कांदा याच्यात तो मिक्स करू ज्याला लागन तसं घेईल.
मग ते टाइमच होते.
सोनी
सहाचा टाइम रे.
मग मग मी येऊ राहील मग.
येत असेल मला विचारून सांगतो.
काय मामा सोनी लाया ठेवी का?
माझ्या तुझी तू कशाला बुसकट खातीये? पार्लेची बिस्किट तुला एवढं भारी खात नाही ती.
पाहिलं ना,
याच्या बेळ घ्या आणि वरून घ्या तुम्हाला लागून तेवढे याच्यात
ती फक्त ती फक्त आहे ना, फक्त नुसती
हा
जा लागत या
नुसती गागत राहते फक्त बोलत राहते.
जर लागन तुझी.
आपण भेळ आणते सगळी.
हा का
मटकी एवढी एवढीच
तू काय ते मिरच्या बाजूला काढत दे टाकून दे, दहा हजार दे काढून बाजूला अगोदर.
गायाने खाणार.
डाळिंब खा, डाळिंब खा.
थांब प्लेट आणतो.
मोठ्या प्लेटी आणायच्या, एवढ्या एवढ्या नाही.
एवढी मोठी प्लेट नाही द्यायची मग मला खाली सांडून राहील तिच्यातून.
आणि तुमचं काय जाऊ.
धर हा पेपर घे, हा पेपर घे ना.
बरं मोबाईल बंद करून काय मग इकडं पाहतो तिकडं हात घालतो खान नाही काय होईल.
काय मामा प्लेट नको भरू, पेपर आहे चांगला.
पेपर देऊ भाऊ? ए मला दे या पेपर, मलाच दे याच्यावर, मी याच्यावर
दादाला दादाला दे प्लेट प्लेट मध्ये भर.
दोन पेपर इथं भाऊ.
नाही त्यांना.
झाड झालं पाय अक्काची हिरवीगार.
हा ना, दाद्या स्नॅप काढला गुलाबाच्या फुलाचा.
सीताफळ लय लाग दिदी.
हे सीताफळ
लय भारी ते झालं सीताफळ पाहिजे दिदी.
हा ना, खाली तर त्या गुलाबाला लय फुलं आहे इकडं.
इतकं गागलं होतं. हे बाई, हे समोरचं मोठं पाणी दाट काहीच येत नव्हतं त्याला. ते तोडली शिस्तावा तेवढं झालं ते करून.
हा हा ना,
अगं वासवा चांगला नाही राहत ना.
आणि ते चिकूचं झाड डाळिंबाचं पाच लाख कसं नसं होऊन गेलं तरी तोडलं.
झोका पण काढून टाकला.
चिकूचं झाड लय मस्त झालं पण जाऊ दे.
हा ते रस्ते का
अक्काचा चालू आहे स्वयंपाक.
नाही ती मला म्हणे फक्त पीठ मळणार आहे म्हणे, म्हणलं कढी म्हणे मी नंतर करते म्हणे.
कढी करू राहिली, मसाले भात कढी.
पोळ्यासाठी पोळ्या उगाच दोन तीन काय नाही भाकरी पाहिजे जेवलं.
भात टाक टाकायचं का एखाद्या कुकरमध्ये? भात टा भात टाकायचा कढी सोबत का नाही?
हा नाही का जर तुम्ही त्या बाय तुम्हाला खायचं असं.
आमचं काय म्हणणं नाही.
भाऊ सगळे विचारते.
मसाले भात करणार आहे का?
काय ग मिक्सरच्या भांड्यात?
ते दही दळलं.
का ग, मसाले भात करणार आहे का नाही?
मसाले भात आता किती कुठं करून जाईल एका दिवशी करून आलं. त्याला मग मामाला जे भात साधा का नको नको.
इकडे ना ताकनी कढी टाकली आहे
वर कढीपत्ता आण वर.
कांदा दे का अक्का मला?
आणि मला मसाले भात खायचा आहे, त्याच्या मसाले भात करायचं.
हा.
मला कढी नाही आवडत, कढी नाही आवडत.
अरे आता काय आजी पैसे आलो. तुला आहे का हा
असा खलबत्ता घ्यायचा एक मम्मी आपल्याला.
याच्यापेक्षा छोटा घ्यायचा मला.
हां
नाही हात बरं सकाळी ना त्याच्याच का. हा मुळा केला रात्री मुळा दोन मुळे होते बाई म्हणलं बारीक खापा केल्या आणि मिक्सरमध्ये दळलं इतका बारीक ठेचा झाला का बस.
आई.
एखाद्या मॉलमध्ये गेलो का दीदी, मग घेऊ आपण.
हम्म, हम्म.
भाऊने शंभर रुपये आणि
हम्म.
ऑनलाईन मी पाहिले माग दाखवते.
तो बाबा डोक्यावर घेऊन फिरत होता म्हणे.
आम्हाला आम्हाला एक घ्यायचा लई आहे मामा.
ऑनलाईन लय महाग आहे आता.
ते हांड्याचं स्टँड त्याच्यावरच टाकलं.
का ग, भज्याला पीठ काढू का?
नको नको टाईम नाही लागत तू काही सुद्धा करू नको जाय तू बस मोबाईल काय होय.
नको, रेंज नाही. डास पाहतोय पुढं बाई.
जरा पाहिजे कवर अशा बाय
बॅटच पाहिजे होता टपकन भरायला.
हा ना, टाक ना.
टाकायचं.
अक्काच्या हातचा मसाले भात अजून पाहिजे मग खिचडी भात, मिरच्या, कोणते कोणते मसाले एकच
तिखट खाय तिखट नको.
बिर्याणी मसाला नाही का?
काय मसाले भात काय बिर्याणी हॅलो.
लय भांडे अक्काच्या किचन पण लय पसारा झालाय.
गॅस कमी कर ना, गॅस कमी कर.
लागत बाई मला. तिथं तुम्ही
तो कांदा घे ना चांगला काढून.
काय ना कर कर गाजर काय बरं काय हा बरं
हम्म.
हा
हां
तुमचं बाई बाई मागं नाही येत.
आम्हाला नाही खायचं कोणतं ते बाबाचं तिथंच पाय
डाळ
हा बाबा, हा बाबा का दाद्या काय म्हणले?
बाबाचं सगळं तसं
बाबाचं म्हणले का दाद्याचं म्हणले ग?
का डाळ टाक ना थोडी.
चांगले तांदूळ तांदूळच नव्हते डाळी नाही बरोबर राहते ती. ते बाबाचेच घेतली पाहिजे बाबा तेच म्हणलं आता मसाले भातात काहीच चव असं नाही लागत
आम्ही टाकतो.
नकोच काढते डाळी.
काल बाबाला मग बाई तूच जागा होती फिका करून दिला बाई.
दीदी एवढ्या प्लेटी एकात एक ठेव, एवढं घासायला टाकायला.
हा.
दीदी ते तिन्ही प्लेटी एकात एक टाक.
जरा आता पोळ्या करायच्या करायच्या.
नको टाकू, झालं भरपूर.
काय
ते कांदा निवडू राहील त्याच्यातला.
काय निवडती काय तो कांदा
हा बारीक बारीक एकदम.
गॅस विजून जाईल, तू बंद केला
कर चालू कर. जवळ काय उचली तिथे
मग.
पडन ना ते कुकर उलट.
नाही पडत.
ते अंतर मोठं आहे.
पर पर परतू परतू घे चांगला.
गरम आहे ते. आता मस्त भजे काढायचे कढी सोबत. आज भाकरी न पोळ्या, कढी, मसाले भात.
मजा एवढी बरी. हा
हा बासुतीन.
कढी भाज्याचं बेत आहे आज. मामाला मला पण लय आवडत, मला जास्त आवडत मला पण,
त्यालाच आवडते बाई ती कढी. मी तशी बिगर भजीच काढून ठेवली मला कढी.
मला पण आवडत.
अगं त्याच्यात नाही टाकायचे, ताटात द्यायचे.
ते परत म्हणलं मा मागितली मग काय करते
काय सोने,
मग ताटात द्यायचे ना मग त्याच्या बरोबर जे ते जास्त हाताने
कढी टाकून दे.
फुगाते ना ते मस्त.
एक याच्यातच टाकून दे
सोनी आली का ग?
इथं इथं पीठ राहिलं पोळं.
गॅस बंद करून टाकायचा. कमी नाही काय काय कमी आहे.
नाही होणार अक्का, छोटी छोटी काढ.
तापलं पण काय ते
अय तापलं ती पातळ कढई आहे, टाक तू चमच्यानी तरी भारी आले.
उभा पण घे का दिदू एक असा
कुठं तापलं गे एवढं.
तापलंय तापलंय.
उभा व्हिडिओ घे म्हणते एक.
आम्ही ना जेवण करून परत घरी आलो होतो आणि इकडे गणपती बाप्पांची मिरवणूक पण चालू होती.